सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी फायव्ह बी ऑब्लिक सेवन सेवन ए ऑब्लिक टेन पिसोळी पुणे सर्वे नंबर फोर ऑब्लिक ट्वेंटी स्वामी समर्थ मंदिर समोर सासवड पंचायत समिती जवळ सोनोरी रोड सासवड

हवस <verw updating> पर जाने का फ्री मिलना है एक तो मिलना है।, है तो बोलो आपने दो कोई किया है? हम्म। यार ये ये यार तुम्हारा बोलने का इंतज़ाम आ गया तो कम बोलता है। हाँ, हम बोल लो। हम बोल लो। अब तो तुम्हारा बोलने का इंतज़ाम आ गया है। अगर तुम साइकलों को तुम्हें गरीबाल से मार, बनाता अंजनी को मार करन

महाराष्ट्र जय हिंद जय महाराष्ट्र

मुलांना वाईट कळतात त्या पण म्हणतात त्या लोकांना आपण कधी जाणार घरी आपलं विमान कधी येणार आहे काश्मीरच्या लोक सांगायचं की त्या लोकांनी काही प्रॉब्लेम नाही आम्हाला एवढी मदत म्हणजे अगदी फॅमिली घरचे लोक अशी बरोबर त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप धन्यवाद आमच्या डोक्यात आहे संजय नार सरसचं काम करतात तिकडे सरस नावाची संस्था आहे संजय त्यांनी कश्मीरमध्ये काढणार आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केलं आहे आणि तिथे जेव्हा ते झालं ना आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं मोठं काम केलं ते सरदे मला हे पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना